माढ्याच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे यांनी घेतली खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट. नगराध्यक्षा मिनलताई साठे काँग्रेसला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटीच माढा लोकसभेची निवडणूक पार पडली. आता 5 ते 6 महिन्यांवरती विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. माढा लोकसभेचे प्रमाणेच माढा विधानसभेत ही रंगत दिसून येणार आहे. याचं कारण असं की महाविकास आघाडीकडून अनेकजण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. माढ्याच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे या सध्या काँग्रेस पक्षात आहेत. मात्र माढा लोकसभेत शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेली सहानुभूती पाहून सध्या मिनलताई साठे यांचा शरद पवार यांच्या पक्षाकडे जास्त ओढ आहे व मिनलताई साठे या सध्या विधानसभा लढवायला इच्छुक असून माढा लोकसभेतून शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेली सहानुभूती पाहून त्या शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसातच मिनलताई साठे यांनी शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचीही भेट घेऊन त्यांच्याच बैठकीत ही झाल्याचं समजतंय. तर परवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांची मिनलताई साठे यांनी भेट घेतली आहे. पुण्यात झालेल्या या भेटीमुळे माढ्याच्या राजकारणात सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे आगामी विधानसभेसाठी महायुतीकडून उमेदवार असणार आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून कोण उमेदवार असेल हे अद्यापही गुलदस्त्यात असलं तरी मिनलताई साठे यांनी शरद पवार गटाकडे तिकिटासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. काल झालेली ही भेट सुप्रियाताई सुळे या खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यासाठी असल्याचं सांगण्यात येत असलं तरी या भेटीत चर्चा ही आगामी माढा विधानसभेच्या तिकिटाबाबत झाल्याची चर्चा सध्या माढ्यात सुरू आहे. VBP न्यूजसाठी सतीश निंबाळकर.